हा बघा, आता आपण या ठिकाणी जर आपल्याला अशा प्रकारचं उदाहरण दिलं, त्याच्यामध्ये पहिले दोन अंक गुणाकारात समान असतील, शेवटचा अंक एकक स्थानचा अंक जर पाच असेल आणि उत्तर दिलं असेल तर या उत्तराचं गणित सोडवताना समजा आपल्याला पर्याय दिले, पर्यायामध्ये एक, चार, तीन, दोन, एक जर असे पर्याय दिले तर आम्ही या ठिकाणी बऱ्याचदा पर्याय टाकून उत्तर काढण्याचा प्रयत्न करतो, पण पर्याय घालून उत्तर काढताना गुणाकार करताना खूप वेळ जातो.
प्रतिभा एक.
स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला जर का या ठिकाणी जर पर्याय घालून उत्तर काढायचं झालं तर आपल्याला खूप वेळ जाणार आहे. वेळ आपल्याला कमी कमी वेळेत हे गणित सोडवायचं, मग हे कसे सोडवायचं त्यासाठी तुम्ही एक टेक्निक वापरायची. या ठिकाणी उत्तर किती आलेलं आहे? पन्नास हजार सहाशे पंचवीस. यातला जो पंचवीस आहे तो पंचवीस एकक स्थानच्या पाचचा वर्ग असणार आहे, एकक स्थानच्या पाचचा वर्ग असणार आहे. मग आता राहिली संख्या कोण? तर पाचशे सहा. आता इथं आपल्याला काय टेक्निक वापरायची?
चारशे चौऱ्याऐंशी.
पाचशे सहाच्या जवळची मागची वर्गसंख्या शोधायची. मग पाचशे सहाच्या मागची जवळची वर्गसंख्या किती असणार आहे?
चारशे चौऱ्याऐंशी.
चारशे चौऱ्याऐंशी.
चारशे चौऱ्याऐंशी.
मग चारशे चौऱ्याऐंशी मागची जवळची वर्गसंख्या असेल ते कोणाचा वर्ग आहे? तर तो वर्ग आहे बावीसचा.
बावीसचा.
म्हणजेच या ठिकाणी बावीस आणि त्याच्या पुढची संख्या तेवीस या दोघांचा गुणाकार पाचशे सहा असणार आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी जर आपल्याला काढायचं झालं तर याचं उत्तर असणार आहे, या चौकोनाच्या जागी जे उत्तर आहे ते असणार आहे म्हणजेच दोन. चौकोन बरोबर किती असणार? दोन. कारण बावीस म्हणजे इथे बावीस घाला, इथे बावीस घाला, यांचा गुणाकार किती येणार आहे?
दोन.
पाचशे सहा म्हणजे पन्नास हजार सहाशे पंचवीस. अशा सोप्या पद्धतीनं टेक्निकनं आपल्याला हे उत्तर काढू काढता येते. धन्यवाद.